पानान हौसायचं हा दुधान.
लवलवती इंद्रदेवाच्या रबा.
च्या साडीला मोरवडी गाठ.
रावांचे नाव घेते सर्वांचा मान.
विशाल बोलला.
हाय युट्यूबर्सी, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आज आहे गौरी हवसण्याचा दिवस, म्हणजेच काल जे आपण गौरी आणली, जिचं आज पूजन केलं, ती गौरी हौसायची. म्हणजे जो ओसा असतो, सुपामध्ये भरलेला ओसा जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला, तो सुपामध्ये भरलेला ओसा घेऊन गौरीला हवसलं जातं. तर ते कशा प्रकारे होतं हे ऍक्च्युली मला पण माहित नाही. सो आपण बघणार आहोत की ते कशा प्रकारे केलं जातं. आणि इथे माझ्या दीदीच्या घरी प्रत्येकाकडे प्रत्येकाच्या घरी gaurai नसते, तर सगळ्या घरांची मिळून एक जे मोठं घर असतं त्या मोठ्या घरामध्ये gaurai असते. तर कशा प्रकारे सगळ्या लेडीज लोक किंवा सगळ्या बायका एकत्र येऊन गौरीला हवसतात आणि कशा प्रकारे त्यांचा ओसा भरतात हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप असा इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तर जराही वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या खास व्हिडिओला.
ते कुठे इकडे जरा चालेल ना.
आणा चला इकडे पुढं.
बैल काय बैल तिघं पण.
म्हणजे का
आद्या, ए आद्या, इकडे आपण फोटो काढू.
हो खाली खाली उडू मग खाली उडू. दुसरं पाया पडा ये सांग जा लगेच. येतो
आम्ही मला सांगा ना काय काय करताय ते.
नाही बघा पानान हौसायचं हा दुधान.
हा.
नंतर पाणी.
ती मोठी घरातच आहे अजून.
ती राहू दे, पडल नंतर पाया.
सोड खाली. हे काय उठू बाई, काढू नको हिचा.
फोटो नाही, ते व्हिडिओ करता इथं बंद कसं करू?
आला बाई नथीचा, नथीचाच आला. ह्या बघ. ते आज काय करू सांग.
बस पासा.
अगं काय
ए सोनाली, ए सोनाली, त्या हौशेत अख्ख्या सुपारी नाहीच वाटतं तुझ्या हौशात बघाने वहिनीच्या.
मग तुम्हाला मी दिलं होतं पिशवी.
अगं त्या उचलून मी परत ठेवल्या.
पुढे पण एकदम तर नाही ना का ह्या रानूचा हौसा इकडेच फिर जरा.
त्या दोनच हौशात टाकल्या. ए
नको तो
हे लाव.
चालू झालाय.
दाबून ठेव बटन.
थांब इथंच थांब, मी येतो इथंच थांब.
ते पुलीतून जातं, माझ्या पुलीतून जात नाही.
मागे वा, खाळ्यात तरी जाऊ नका.
नाही बसत, मला दिसत नाही. कमी आला, तुला दिसत नाही. मला काय दिसत होती? दिसणार आहे, दिसणार नाही.
हे कोणाला दिसतंय?
तर राहू नये. हे बघ कसं
आहे ना का पडत काय
फोटो फुटत नाही तर काय म्हणतोय?
मांडणारच आहे ना थोड्या वेळात.
नाही तुझा हात दिवसभर ह्या दादा असा घ्या आता करू.
हे घरातलं देव काय मोठ्या घरातलं?
हा, हे मोठा देव आमचा घरातला. जातोय आवाज.
आवाज येतोय.
हम्म, पहिले हा देवाला हौसायचं.
हा, मग इकडून तुम्ही परत तुमच्या घरी घेऊन जाता हे सगळं?
हा, नंतर.
दे इकडे ठेवतो ठेवतो. हा, ठेव असं ठेव तिथं खाली आधी. इकडे ठेवतोस तरी जमलं असता बा. इथं इथं आधी ठेव.
आजी गाणं बोलणार आहेत ना?
हम्म, येतो मग आई म्हणायला हा.
हा.
घरात गेलो. बहीण जरा मागं होती.
आणले नाही
तिकडे जाता होय.
ते ताईला सांगितलंच तिला पाया पडायला यायला.
हाक मार.
येते का विचार.
मारतो भाऊ येते का ती? हे मोठे येतेस ना?
साखर त्याच्यातच राहिली. तामान पण ठेव जरा बाजूस थोडा. ते घाट उचल.
खायचं
ही घाट पण ती बघ घाट घाट ते बघ, हा.
येते ह्याच्यावर ठेवतो. हा
हा हा ते
काय बाबडे हा साडे कोण घाल गरबा घालू हा.
त्या कापूर ना इकडे ती
म्हणजे साडी किल्ले ते हा साडी त्या किल्ल्यात होय तेव्हा ह्याला पदर बिदर ना तुला पदर झाला बरोबर आहे. मी नाही मी माझ्या आणलेल्या तुला साड्या का आणि ब्लाऊज रेट मध्ये घेतले आणि ब्लाऊज पीस शिवला शिवला का या
हे काय का ब्लाऊज अडीचशे रुपये शिलाई आहे.
शिला शिला शिवला नाही या गोल्डन म्हणून लावला आहे भारी. माग नाडी आली बॉक्सर खाली म्हणून पाऊस
टिकली लावून यायचं येताना विसरली माझ.
किती विसरला गुड्डी आता तुझ्या तुझे
माझ्या टिकली नाही आहे, गंधक लावलाय.
बंद लाव. वा.
पाजलले नाही ती.
मान खाली कर, मान. शिवाय एकटी अशा येते कसं एकटी अशा चालेल.
अजय आता तू ये जेवायला घरी.
पाहिलं ना कशा प्रकारे हवसला जातो ओवसा. तर वीस पेक्षा पण जास्त हौसे एका दिवशी होते या लोकांकडे आणि ते कशा प्रकारे हवसले आपण बघितले. तर दीदी कशा प्रकारे ओवसा हवसते आणि पहिलं मोठ्या घरातल्या गणपती आणि गौरी समोर हे लोक ओवसा हवसतात, त्यानंतर त्यांच्या अ, देवघरापाशी, मग तुळशीपाशी आणि मग जिथे आपला बाप्पा बसतो ते तिथे येऊन हे लोक आपला ओवसा हवसतात. तर दीदी कशा प्रकारे तिचा ओवसा हवसते आपण बघूयात आणि त्यानंतर इथल्या ज्या आजी एक छान असं गाणं बोलणार आहेत हौशाचं, ते पण आपण बघूयात.
वाट बघतोय यांचं.
अजून दोघी आहेत.
अजून दोघे आहेत. पांड्याची वहिनी आणि
पांड्याची वहिनी ना, पांड्याची बायको म्हण.
पांड्याची
आणि सुरजची वहिनी.
राकेशाची वहिनी.
पांड्याची वहिनी आणि सुरजची वहिनी
हा?
दोघी जण राहिले.
हा सिंगल इथं बाहेर काढू ना.
गेल्या सगळे, आता काय करणार तो?
मग मी मगाशी सांगितलं होतं.
ए चल घे तू, नंतर फोटो काढा, मला जाऊ दे.
नंतर थांबणार नाही कोण.
घ्या जेव्हा टाइम झाला तीन वाजता.
पण पूजा तर व्हायला हवी सगळ्यांची.
आपल्याबद्दल आहे ना जास्त आहे ना.
हा, मग तेच.
समजत नाही.
जवळजवळ एकोणीस बायका होत्या का?
फोटो काढ.
कमी सगळीकडे पण एक दोन एक दोन चालू.
जा फोटो काढ जा. तोपर्यंत आहे दुसरा नंबर.
आवरा आवरा लवकर.
आवरा पूजा तर व्हायला पाहिजे.
कोणाला काही आहे?
स्वरा स्वरा इथं कुठे आहे? गेली घरी.
गुड्डा आहे, गुड्डा आहे.
गुड्डीच तेवढी आहे. स्वरा गेल्या घरी गेल्यात. आवाज दे, येतील बघ.
बघ काय होतं.
जेवण काय नंतर हे करतील. तुझा नाही अवतार झालाय जास्त, नाही नाही आहे तिथं वरती आहे फक्त कपाळ.
नाही मोठा आहे तो अंबाबाईचा टिका.
आजचा दिवस लावतो, उद्या कोण नाही लावायला येणार.
उद्या बोलावलंच तरी येणार नाही.
हो, उद्या कोणच नाही लावलेच का नाही ते बघायला पण येणार नाही.
गणपतीचा कार्यक्रम हे महत्वाचा आहे.
हम्म.
आजच हवं पाहिजे.
काय लावतील ते लावतील आज.
मग
घे तू कपाळ लाल करून, त्याच्यात काय.
असंच मुद्दाम नको, नाहीतर लाल कर अजून लाल कर.
पिवळा पण होईल, हळद पण आहे ना.
एक मिनिट. सगळ्यांच्याच सरकतात ते. घे प्रीती आता तू. म्हणजे ते तुम्ही त्या तिला द्यासा, मग तुम्हाला कोणतरी दुसरं दे. काकी आहेच तिथं.
इथे कुठे तू थांबशील, त्या वहिनी देशील काकीला हे.
सांगते मी ते.
हा,
आपल्या गणपती.
हा, तेच पुढे जाऊ.
कोण पण येऊ दे तरी छोटी. नाही, सगळ्यात छोटी आहे मग. सगळ्यात छोटी ही असेल आकाशची बायको.
आता आलेल्यांपैकी
नाही, तरी पण तूच.
आहे माझ्या मध्ये.
कोण? ते पुढे कोण?
त्यांच्या
हा, कोण?
नाहीतर काय.
तुला आणि नाही समजत. हा.
हम्म.
लव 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 इंद्रदेवाच्या रंबा, लव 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 इंद्रदेवाच्या रंबा, देव गेलं दोर की देव येतील केव्हा, देव गेलं दोर की देव येतील केव्हा केव्हा, देव गेलं दोर की देव येतील केव्हा. पाऊस लागला बंधू भरल्या गंगा, पाऊस लागला बंधू भरल्या गंगा, गंगाया भरल्या आम्ही येऊ कशी दोघा, गंगाया भरल्या आम्ही येऊ कशी दोघा. तिलाच्या फुलावर बाया आणि ग तुला, तिलाच्या फुलावर बाया आणि ग.
ए! आ!
बहिणीचा
बहिणीला भागवला बाबा.
मग बहीण हौस ते बनवून देव पूजितो.
ए, पप्पांनी माझे पैसे घेतले नाही असं नाही मध्ये.
आता आमचं मोठं ना म्हणून माझं.
तर मग पैशावाले पाया पड,
हा हा पडेल ना कापूस.
पाया पडून घेणार आहात.
तुम्ही घेत नाही आहे?
मला मला नंतर मी कपडे घातले.
तर उधारी आहेत ना म्हणून नाही.
मावशी,
माझे पण नंतर मला उधारी घेतात.
हा धर, असू दे.
मग सोडायला
मावशी.
हे काय केलं बाबा मी?
मी नाही यंदा ती पॅकेट.
जरीच्या साडीला मोरवडी गाठ, सीताराम रावांचं नाव घेते, केला हौशाचा थाट.
वा.
शंकराच्या पिंडीला वेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, मयूररावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
मोठ्या घरामध्ये ओसा हौसून झाला, त्यानंतर स्वतःच्या घरामध्ये आणि आता दीदी वाळीमध्ये ज्या ज्या लोकांकडे गणपती बसतात, मोस्टली सगळ्यांकडेच बसतात, तर प्रत्येक गणपतीच्या इथे जाऊन त्या त्या घरामध्ये जाऊन हौसा दिला जातो.
बाय ग, एवढी भूक लागली.
असा प्रत्येक घरामध्ये जाऊन ओसा दिला जातो. या बाप्पाचं डेकोरेशन बघा, पूर्ण नॅचरल आहे. बांबू आणि झाडांचा गवताचा वापर करून डेकोरेशन बनवलंय.
म्हातारीची पक्की बघ. माझी बघ, शंभर रुपये देतो मी माझी आता चौकात झालोय.
आई गेले.
इथं नंतर देतो औषध.
पकडा असं पाय.
उधारी बाबा बाबा उधारी हौसा करतो.
उधारी उधारी नाही, उधारी नाही. बघितलं पैसे नाही, कुठे नाही. नाही देणार, देणार त्यांना पैसे देणार मी.
अरे बाबा उधारी हौसा घेतात.
उधारी पैसे देणार मी.
का कधीच नाही घेत. आता घेत तर काय आला त्याची सुट्टी राहून घेतो. त्यात काय?
नाही, बघितलं सगळी दुकानं म्हणजे नाही कोण देईना पाचशेच्या नोटा.
हे पांडे उधारी हौसा की उधारी चालू आहे, उधारी आता सीएन चालू आहे.
ते उधारी म्हणजे आहे रे उधारी. आम्ही देणार, आम्ही तसं नाही.
असं घेऊन नाही.
कुठे गेली मामी?
उधारी हौसा आहे. उधारी.
उधारी घेतली देणार पैसे. संध्याकाळी.
हे.
चाळींचा या होते थांब आधी.
ते त्यात बघ पंचपाला आहे काय.